करकंब जिल्हा परिषद गटात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीची चर्चा, सादिकभाई पठाण यांचे पारडे जड होण्याची शक्यता. जिल्हा परिषद गटामध्ये आगामी करकंब निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून वंचित बहुजन आघाडीचे संभाव्य उमेदवार म्हणून पैलवान सादिकभाई पठाण यांचे नाव सध्या जोरदार चर्चेत आले आहे. उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार सतरा, विदर्भ केसरी, युवा लायन्स केसरी, मालक केसरी विजेते तसेच सोलापूर जिल्हा पैलवान ग्रुपचे अध्यक्ष असलेले पैलवान सादिकभाई पठाण हे क्रीडा क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रातही सक्रिय आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. करकंब गटामध्ये दलित, मुस्लिम व ओबीसी समाजाची मतदारसंख्या मोठ्या प्रमाणात असून ही मतपेढी वंचित बहुजन आघाडीची ताकद मानली जाते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सादिकभाई पठाण यांचे पारडे जड होण्याची शक्यता असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. यामुळे करकंब राजकीय गणिते फिरण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान, इतर राजकीय पक्षांकडून अद्याप स्पष्ट ध्येयधोरण जाहीर झालेले नाहीत. तसेच कोणत्याही पक्षाचा अधिकृत उमेदवार अद्याप फायनल झालेला नाही. विविध पक्षांकडून अनेक नावांची चर्चा सुरू असली तरी वंचित बहुजन आघाडीचे संभाव्य उमेदवार सादिकभाई पठाण यांच्या नावाला मात्र दिवसेंदिवस अधिक जोर मिळत आहे. सादिकभाई पठाण आगामी काळात नेमकी कोणती भूमिका घेणार, निवडणुकीसाठी कोणती रणनीती आखणार याबाबत उत्सुकता असून त्यांची भूमिका येणाऱ्या काळात स्पष्ट होण्याची शक्यता आहे. करकंब जिल्हा परिषद गटातून नवीन चेहरा आणि युवक नेतृत्व पुढे येत असल्यामुळे युवकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. युवकांना संधी मिळाल्यास करकंब गटात बदल घडू शकतो, अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. एकूणच करकंब जिल्हा परिषद गटामध्ये राजकीय वर्तुळे नेमकी कोणत्या दिशेने फिरणार, कोणाचे पारडे जड होणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.